उजनी धरणातून तसेच वीर धरणातून पाणी सोडल्यामुळं भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. मंगळवेढा जवळील माचणूर जवळील हे दृश्य आहे आणि भीमा नदी अशी दुथडी भरून वाहू लागली आहे. महिनाभरात दुसऱ्यांदा हा भीमा नदी काठ असा ओसंडून दुथडी भरून वाहतोय. यंदाच्या वर्षी आपण पाहिलं असेल की गेल्या पंधरा ते वीस दिवसातच उजनी धरण शंभर टक्के भरलं. जे उजनी धरण वजा साठ टक्के एवढ्या निचांकी पातळीवर गेलं होतं ते धरण पंधरा दिवसात भरलं. आता उजनीत प्रचंड पाणी साठा येत आहे. सध्या उजनी धरण एकशे दोन टक्के भरलं आहे. धरणात एकशे अठरा टी एम सी एवढं पाणी असून आज सकाळच्या आकडेवारीनुसार एकाहत्तर हजार क्युसेक्स इतक्या वेगानं उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडलं जात आहे. तसेच वीर धरणातील पाणी देखील नीरा नदीत सोडलं जात आहे. त्यामुळं ह्या दोन्हीच्या पाण्यामुळे भीमा नदी काठाला महिनाभरात दुसऱ्यांदा पूर सदृश सदृश अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. माचणूर जवळील आपण दृश्य बघतोय. माचणूर जवळ भीमा नदी अशी दुथडी भरून वाहू लागली आहे. उन्हाळ्यामध्ये प्रचंड असा पाणी टंचाईचा सामना Solapur जिल्ह्यानं सहन केला आणि आता पूर सदृश परिस्थिती महिनाभरात दुसऱ्यांदा आलेली आहे. भीमा नदीमुळं ह्या नदीकाठच्या गावाला, शेतीला पुराचा मोठा फटका बसत आहे. आज सकाळी आकडेवारी सकाळची पाहिली तर पंढरपूरमध्ये भीमा नदीमध्ये जवळपास एकशे चाळीस एक लाख चाळीस हजार क्युसेक्स एवढ्या प्रचंड वेगाने पाणी वाहत होतं. हे पाणी अजून माचणूरमध्ये आलं नाही, ते आज दुपारी किंवा आज संध्याकाळी येईल. त्यामुळे या पाणी पातळीपेक्षा देखील हे हे पाणी जास्त असेल. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये भीमा नदीला आणि ह्या भीमा नदीच्या काठाला पुराचा फटका सहन करावा लागत आहे. जवळपास पंधरा ते वीस दिवसात याच भीमा नदीतून चाळीस टी एम सीपेक्षा देखील जास्त पाणी वाहून पुढे कृष्णा नदीला आणि तिथून पुढे समुद्राला गेलं आहे. त्यामुळं भीमा नदीला ठिकठिकाणी जर बंधारे बांधले असते तर खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साठलं असतं आणि जिल्ह्यातील पाणी टंचाई बऱ्यापैकी कमी झाली असती. मात्र Solapur शहर आणि जिल्ह्यातील आमदार, खासदार याकडं म्हणावे तेवढ्या पद्धतीनं लक्ष देत नाहीत. ज्या बंधाऱ्यामध्ये पाणी साठवलं जातं ते बंधारे देखील लिकेज झाले आहेत. त्यामुळं तेवढ्यापुरतं तेवढा विषय मांडला जातो आणि पुन्हा पहिले पाणी पंचावन्न.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.